आज आमच्या बीएमटीसीच्या कर्मचाऱ्यांचा खूप काळापासून प्रलंबित प्रश्न जो होता त्यावरती तोडगा काढण्यासाठी एक विशेष बैठक सिडकोचे सन्माननीय जेएमडी गणेश देशमुखजी यांच्या दालनात ही बैठक आम्ही आयोजित केली होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बंद झालेली ही बीएमटीसीची सिडकोची बस सेवा आणि तेव्हापासून या सगळ्या कर्मचाऱ्यांचा प्रलंबित असलेला आर्थिक मोबदल्याचा प्रश्न, अनेक घडामोडी घडल्या, अनेक जणांनी पाठपुरावा करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. यांच्या ग्रॅच्युइटीचा आणि पीएफचा प्रश्न जो होता तो सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या पाठपुराव्याने त्या ठिकाणी मार्गी सुद्धा लागला. पण आता यांना मोबदला कसा द्यावा, यांना भूखंड द्यावा का की आर्थिक मोबदला द्यावा, हा प्रश्न मात्र प्रलंबित होता. यामध्ये सकारात्मक चर्चा झाली आणि त्या ठिकाणी सहाशे एकतीस कर्मचारी की ज्यांचं पीएफ आणि ग्रॅच्युइटी वितरित करण्यात आलेली आहे अशा सर्वांना तात्काळ दहा लाख रुपयाचा मोबदला देण्यात यावा यासाठीचा पहिला प्रयत्न, पहिली मागणी त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. तो तात्काळ मार्गी लागावा हा विषय आहे. आणि उर्वरित पंधराशे सत्याऐंशी जे काही एकूण कर्मचारी आहेत यांना सुद्धा कमीत कमी अटी लावून, जाचक अटी न लावता यांना सुद्धा दहा लाखाचा मोबदला दिला गेला पाहिजे ही मागणी त्या ठिकाणी आम्ही केली. सर्व कर्मचारी प्रतिनिधी त्या ठिकाणी होते, त्यामुळे या विषयामध्ये सकारात्मक चर्चा झाली आणि त्यामुळे या विषयामध्ये आता तात्काळ निर्णय होण्याच्या मार्गावरती हा विषय आलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये हा प्रश्न सुटण्यासाठी जो काही पाठपुरावा करावा लागेल तो आम्ही एकत्रित मिळून करू आणि आमच्या कर्मचारी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. आजची चर्चा सकारात्मक होती, त्यामुळे सर्वच कर्मचाऱ्यांना या विषयाचा आनंद आहे. धन्यवाद.